Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, विद्यार्थ्यांनी कला व क्रीडा क्षेत्रात प्रावीण्य मिळवावे म्हणून बाऱ्हे येथील सरपंच वैशाली गावित व सामाजिक कार्यकर्ते क्रीडाप्रेमी देविदास गावित यांच्या संकल्पनेतून सरपंच चषक स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्यामध्ये कबड्डी, खो खो, लांब उडी, धावणे, सांस्कृतिक नृत्य आदी खेळांच्या गटनिहाय स्पर्धा घेण्यात आल्या. कार्यक्रमाला सुरुवातीला विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर करत प्रमुख मान्यवरांचे स्वागत केले. सावित्रीबाई फुले व बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून लोकनियुक्त सरपंच वैशाली गावित यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात केली. सरपंच चषक स्पर्धेसाठी जिल्हा परिषद शाळा बाऱ्हे, गोपाळपूर, वाघनखी, अळीवदांड, सरकल्पा, गुरुटेंबे, गडगा या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन योगेश महाले यांनी केले. या स्पर्धा नियोजनबद्ध पार पाडणारे शिक्षक देशमुख, घुले, मेटे, कुवर, चौधरी, जाधव, चव्हाण, देशमुख, पालवी, पाडवी व उपस्थित सर्व शिक्षकांच्या ग्रामपंचायतच्या वतीने आभार मानले. यावेळी देविदास गावित, ग्रामपंचायत सदस्य त्र्यंबक ढेपणे पाटील, हंसराज खंबाईत, भास्कर वारडे, नामदेव पाडवी, दीपक देशमुख, रामदास देशमुख, ग्रामसेवक कविता गायकवाड, जगदीश पाडवी, निवृत्ती चौधरी, दौलत गुंबाडे, माणिक वाडरे, बापूराव जाधव, मनोज देशमुख, योगेश जाधव, सुनील वाघमारे, जनार हाडळ, संजय पाडवी, ग्रामपंचायत सदस्य, पालक व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.